नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एस टी प्रवर्गासाठी आदिवासी संशोधन संस्था T R T I अंतर्गत पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण कार्यक्रम जो आहे यासाठीचे शिष्यवृत्ती आणि प्रशिक्षण यासाठीचा अर्ज प्रक्रिया ऑनलाईन फॉर्म सुरू झाले आहेत. तर या संदर्भात पाहू शकता जे परिपत्रक आहे अर्ज करण्यासाठीचं हे आलेलं आहे. अशा पद्धतीने जाहीर जाहिरातीचा नमुना आहे पाहू शकता. महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभाग आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था महाराष्ट्र राज्य यामध्ये पाहू शकता डिटेलमध्ये माहिती देण्यात आली आहे. पोलीस व सैन्य पदांच्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम यामध्ये अनिवासी दोन हजार पंचवीस सव्वीस करता पात्र आणि इच्छुक उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्याबाबत आदिवासी संशोधन संस्था T R T I Pune या कार्यालयाच्या वतीने राज्यातील अनुसूचित जमातींच्या उमेदवारांना पोलीस व सैन्य पदांच्या स्पर्धा परीक्षा पूर्व तयारीकरता अनिवासी प्रशिक्षण देऊन पोलीस व सैन्य क्षेत्रातील कामगिरी बजावण्याची पाहू शकता संधी मिळावी म्हणून खाजगी नामांकित व्यावसायिक प्रशिक्षण संस्थेमार्फत प्रशिक्षण देणेकरता पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने स्वरूपात अर्ज मागवण्यात येत आहेत. सदर योजनेचा सविस्तर तपशील, शासन निर्णय, आवश्यक कागदपत्र इत्यादी बाबतच्या अधिक माहितीकरता कार्यालयाचं जे वेबसाईट आहे पाहू शकता T R T I dot Maha Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर वेबसाईटवर भेट देऊन डिटेलमध्ये माहिती चेक केली जाऊ शकते. Common enter entrance test C E T गुणांकन पद्धती करण्यात येणार आहे. इच्छुक उमेदवारांच्या शारीरिक व शैक्षणिक अर्हतेनुसार सी ई टीमधील प्राप्त गुणांनुसार निवड करण्याचे अंतिम अधिकार आयुक्त आदिवासी संशोधन संस्था यांच्याकडे असणार आहेत. ऑनलाईन अर्ज सुरू होत आहेत. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख, अंतिम तारीख तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस असेल. यामध्ये पाहू शकता पोलीस व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम दोन हजार पंचवीस सव्वीस करता ऑनलाईन अर्ज सादर करण्याबाबतच्या या महत्त्वाच्या सूचना जारी करण्यात आल्या आहेत. उमेदवाराकडे पोलीस व सैन्य भरती प्रशिक्षण पूर्व कार्यक्रम योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज सादर करण्यापूर्वी आवश्यक असलेली कागदपत्र, प्रमाणपत्र आणि इतर बाबी खालीलप्रमाणे आहेत. यामध्ये पाहू शकता तुमचा वॅ व्हॅलिड जो मेल I D आहे तो आवश्यक आहे, मोबाईल नंबर, त्याच्यानंतर अलीकडच्या काळातील पासपोर्ट साईज फोटो, रंगीत पासपोर्ट आकाराचा फोटो, स्वाक्षरी, इतर सर्व कागदपत्र जे आहेत, दहावी प्रमाणपत्र असेल, बारावी प्रमाणपत्र, पदवी गुणपत्रिका, जात प्रमाणपत्र आहे, आर्थिक वर्षाचा तो उत्पन्नाचं प्रमाणपत्र आहे ते, जमात वैधता प्रमाणपत्र नमुना ग मध्ये अनाथ प्रमाणपत्र आहे, राजपत्र, त्याचबरोबर शारीरिक पात्रता पाहू शकता इथे सांगितलेले आहे. पुरुष उमेदवारांसाठी अठरा ते तेहतीस वर्ष दरम्यान वयाची पात्रता, किमान उंची एकशे साठ सेंटीमीटर, महिलांसाठी एकशे पन्नास सेंटीमीटर किमान उंची आवश्यक आहे.
वय पाहू शकता, वयाचा निकष पुरुषांसाठी सतरा ते एकवीस, सैन्य भरतीसाठी, पोलीस भरतीसाठी हे दोन्हीमध्ये चेक केलं जाऊ शकतं. छाती पाहू शकता यामध्ये दर्शवण्यात आली आहे. तर टीप वयवर्ष गणना ही एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस या रोजीची गृहीत धरण्यात येईल. म्हणजे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचं वय असणं आवश्यक आहे. पोलीस भरती पूर्व प्रशिक्षणासाठी अठरा ते तेहतीस आणि सैन्य भरती पूर्व प्रशिक्षणासाठी सतरा ते एकवीस वर्ष असणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने अर्ज करण्यासाठीची लिंक जी आहे टी आर टी आयची अधिकृत जी वेबसाईट आहे यावर जारी करण्यात आली आहे, त्याद्वारे अर्ज केला जाऊ शकतो. सी ई टी जी आहे या गुणांकन पद्धतीद्वारे उमान उमेदवारांचं सिलेक्शन जे आहे, उमेदवारांची निवड ही केली जाणार आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. डिटेलमध्ये कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे या संदर्भात सुद्धा डिटेलमध्ये माहिती आपण या पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर अशा पद्धतीने टी आर टी I अंतर्गत पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण कार्यक्रम बहात्तर हजार यामध्ये शिष्यवृत्ती असते. त्याचबरोबर प्रशिक्षण जे मिळतं ते सुद्धा वेगळं असतं. यामध्ये पाहू शकता लेखी परीक्षेसाठीचं, मैदानी चाचणीसाठीचं प्रशिक्षण दिलं जातं. तर यासाठी अर्ज केला जाऊ शकतो एस टी प्रवर्गातील उमेदवारांसाठी. या संदर्भातल्या पुढच्या सगळ्या अशाच महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.